नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे 36 साईज बोटनेक पेपर कटिंग दाखवा, पण त्यामध्ये कुठलाही प्रकार लिहिलेला नाही आणि त्या ताईंचं नाव पण नाही, आयडीवरती नाव आहे कमीना पाटील म्हणून नाव आहे. तर त्यांनी कमेंट केलेली प्लीज आपल्याला 36 साईज पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर आज आपण त्यांच्या कमेंटवरून हा व्हिडिओ बनवत आहोत. 36 साईज मी प्रिन्स कट दाखवते, कारण बऱ्याचदा काय होतं की प्रिन्सेस कटचं मागणी जास्त असते, प्रिन्सेस कटला जास्त डिमांड आहे, तर मी 36 साईज प्रिन्सेस कट boat neck दाखवते. त्यांनी तसं लिहिलेलं नाही, तुम्ही कमेंट करताना लिहायचं आहे की कुठल्या प्रकार कुठली साईज एवढं तरी तुम्ही लिहायचं आहे आणि त्यापुढे तुमचं नावही टाकायचं आहे, जेणेकरून मला नाव घेता येईल. तर इथं आपण कापड घेतलेलं आहे, म्हणजे मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, तर तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत, तसंच पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर चालू आहे आणि डिस्काउंटसुद्धा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे म्हणजे कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi 1 tucks, 3 piece princess cut, boat neck princess cut, बंद गळा 4 टक्स, पुढच्या साईडला व्ही गळा, नऊवारी साडींचे वेगवेगळे प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत आणि नऊवारी साडींच्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यांनी उंचीचे वगैरे मापं कुठलेही मापं दिलेले नाही, फक्त 36 साईज बोटनेक हवा एवढंच लिहून पाठवलेलं आहे. तर 14 इंच आपण तयार उंची घेऊयात, 15 इंचवरती टिक करून घ्यायचं आहे. बोटनेकचे मापं टाकायचे आहेत. 36 साईजसाठी बोटनेकचं जे माप आहे ते 7 इंच शोल्डर आहे, 7 इंच मुंड्याचं माप आहे. गळीचं माप टाकून घेऊयात, 36 आहे, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस त्यात 2 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. अर्धा इंच इथं टिक करून घेऊयात. अर्धा इंच आपल्याला मुंड्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे. गळा रुंदीचं माप घ्यायचं आहे. गळा रुंदी आहे 4.5 इंच, 4 इंच सुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला जर हा भाग कमी हवा असेल म्हणजे छोटा हवा असेल तर तुम्ही 4.5 इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल. मी इथे 4 इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची आहे 4 इंच. बोटनेकसाठी गळ्याची उंची ही 4 इंच येते. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पसरट गळा तयार करायचा असतो. असा जर तुम्ही गळा करत असाल तर हे चुकीचं आहे, व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही. आता आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे. इथं आपण रेषा मारून घेऊयात. मुंड्याला 1.5 इंचावरती आपल्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मुंड्याला शेप दिलेला आहे. तर गोल आकार यावा त्यासाठी आपण 0.25 इंच अशा प्रकारे शेप देऊन घेत असतो.
तर इथं आपला हा पाठीमागचा भाग आहे. पाठीमागच्या भागाचा आपण आकार दिलेला आहे. कमरेचं माप घ्यायचे. कमरेचं माप प्रत्येकाचं सेम नसतं, तर मी इथे 32 इंच घेते. ज्या ताईंनी मला कमेंट केलेली त्यांनी त्यांच्या कमरेवरून माप घ्यायचं आहे. 1 इंच पाठीमागचा टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. असा आपला हा पाठीमागचा भाग इथं तयार झालेला आहे. बोटनेकचा पाठीमागचा भाग अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टिक करून दाखवलेला आहे. शोल्डर मुंड्याची मापंसुद्धा सांगितलेले आहेत. आणि जो पाठीमागचा टक्स येतो तो मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, कमरेच्या निम्म घ्यायचा आहे. कंबर आपलं जेवढं असेल त्याच्या निम्म घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला गोल गरगरीत असा आकार मुंड्याचा कट करायचा आहे. तुम्हाला जर हाताने आकार देता येत नसेल तर आर्महोल कर्वने सुद्धा आकार देऊ शकतात. आणि लवकरच आपले फ्री ऑनलाईन क्लास शिवण क्लासचे चालू होणार आहेत. शिवण क्लासचे फ्री ऑनलाईन क्लास मी लवकरात लवकर चालू करणार आहे एप्रिल महिन्यापासून. तर ज्या कुणी ताईंना क्लास करायचा असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जसे मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करेल किंवा ऑनलाईन क्लासची मी काही नोटिफिकेशन देईल ती सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर हा पाठीमागचा भाग इथं तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुढचा भाग तयार करून घेऊयात. पुढचा भाग तयार करताना नेहमी पुढच्या बाजूला जर हुकलूक पट्टी असेल, आता मला बऱ्याचशा कमेंट येतात की पुढच्या बाजूला हुकलूक पट्टीसाठी काय करायचं. आता लेटेस्ट एक कमेंट होती मला, त्यांचं नाव तिथं दिलेलं नाहीये, तर त्यांची कमेंट अशी होती 32 साईज पुढे हुकलूक पट्टीचं शिवायचं आहे. जर पुढे हुकलूक पट्टीचं तुम्हाला शिवायचं असेल तर अशा पद्धतीने अर्धा इंच आपल्याला सोडायचं आहे. आणि याआधी मी 28 पासून 50 पर्यंत बोटनेकचे पेपर पॅटर्नचे व्हिडिओ बनवलेले आहेत. गेल्या वेळेला आपण मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी ऑनलाईन क्लास चालू केलेला होता, त्यामध्ये कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स, बोटनेक हे सर्व प्रकाराचे मी ब्लाऊजचे 28 ते 50 मापं दाखवलेले आहेत आणि त्याचा चार्टचा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर इथं आपण अर्धा इंचवरती टिक केलेला आहे. गळ्याची उंची, शोल्डर, मुंडा, साईज, उंची अर्धा इंच उंचीमध्ये प्लस करायचं आहे, कारण पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपण नेहमी अर्धा इंच उंचीमध्ये वाढवत असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा पाठीमागचा भाग साईडला ठेवायचा आहे. सर्वात आधी मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हे 2 इंचापर्यंत जे शिलाई मार्जिन आहे ते सेम आलं पाहिजे, कमी जास्त नाही. इथं आपण गळ्याला आकार दिलेला आहे. समजा आता बऱ्याचदा कमेंट पण येतात किंवा मला कॉल पण येतात, ताई जर आपल्याला पाठीमागे बोटनेक करायचं असेल आणि पुढे डीपनेक करायचं असेल तर काय करायला लागेल. काय होतं की तुम्ही मला कमेंट पाठवतात, मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेलं असतं, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, त्यामध्ये मी डिटेल सांगितलेलं असतं. जसं आता आपण इथं गळा रुंदी घेतलेली तसं इथं आपल्याला आपण गळा रुंदी घ्यायची असते. इथून आधी आपण सरळ रेषा मारून घेऊयात.
अशा पद्धतीने सरळ रेषा मारलेली आहे. तुम्हाला जर 6 इंच तयार गळा हवा असेल तर 6.5 इंचावरती टिक करायचा आहे आणि अशा पद्धतीने रेषा मारून घ्यायची. आता काय होईल, असं जर आपण गळ्याला आकार दिला तर आपला गळा पसरट होईल आणि आपली चेस्ट दिसेल, ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, 2.25 इंच आपल्याला इथं टिक करायचं आहे. 2.5 इंच टिक केलं, तुम्हाला थोडा पसरट हवा असेल 2.5 इंच टिक केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने क्रॉस आणि आकार द्यायचा आहे. हा आहे डीप नेक. वरती कुठंही आपल्याला बदल करायचा नाही, बदल आपल्याला फक्त उंचीमध्ये करायचा आहे. तर हे लक्षात ठेवायचे. तुम्हाला जर पुढे डीप नेक घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डीप नेक घेऊ शकता. आणि बोटनेकला तर आपण पाठीमागे जसा आकार दिला तसा द्यायचा आहे, पुढच्या साईडला सुद्धा जर बोटनेक शिवायचा असेल तुम्हाला तर. आता आपण उंचीचं माप टाकून घेऊयात. टकची उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. 10 इंच तयार असेल तर 10.5 इंचावरती टिक करायचं आहे. 10.5 इंच तयार असेल तर 11 इंचावरती मी असं छोटासा पॉईंट टिक करून घेतलेला आहे. आता आपल्याला चेस्टचा 10वा भाग हे माप काढायचे, म्हणजे 36 साईज आहे, 3.6 अशा प्रकारे हे माप येणार आहे. तर हा पॉईंट इथं आपण टिक केलेला होता, इथं अशा पद्धतीने टिक करायचा आहे. इथून आपली उंची मोजायची नाही, उंची नेहमी वरच्या बाजूनेच मोजायची असते. तर इथं आपण सरळ रेषा मारून घेऊयात आणि शेप देऊन घेऊयात. तुम्ही डीप नेक असेल तरीही शेप असाच द्यायचा आहे, बोट नेक असेल तरीही शेप आपल्याला अशाच प्रकारे द्यायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जर चेस्ट तुमची कमी असेल, छाती कमी असेल तर 1.5 इंचावरती टिक करायचं आहे आणि चेस्ट तुमची हेवी असेल तर 1.75 इंच. मी इथे 1.5 इंचावरती टिक करत आहे. इथून आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आकार आहे हा परफेक्ट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे. इथून अगदी एक पॉइंट अशा प्रकारे आणि इथून अगदी एक पॉइंट अशा प्रकारे क्रॉसमध्ये कट करायचे. इथं आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. इथंही आपल्याला जसं आपण इथं 1.5 इंच वाढवलेला आहे तर तो भाग कट होणार आहे, तर आपण 2 इंच वाढवून घेणार आहोत, कारण अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. अशा प्रकारे रेषा मारून घ्यायची. आता आपल्याला हा भाग तर हा भाग जॉईन करायचा आहे. इथूनही आपल्याला हा भाग तर हा भाग जॉईन करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण जॉईन केलेला आहे. पुन्हा मी एकदा सांगते की इथं फक्त एक एक पॉईंट म्हणजेच एक जी लाईन असते, पॉईंट म्हणजे समजा ही एक लाईन म्हणजे एक पॉईंट होतो, 2 लाईन म्हणजे 2 पॉईंट होतात. तर एक एक पॉईंट दोघं साईडला कट करायचे आपल्याला, जास्त नाही. जर जास्त कट केला तर हा भाग कमी येऊ शकतो, कमी होऊ शकतो. आणि समजा कमी केलं नाही तर इथं छोटासा रिंकल्स म्हणजे चुन्या पडू शकतात. तर त्यासाठी आपल्याला एक एक पॉईंट दोघं साईडने कट करायचं असतं. कट करताना मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर मी आज तुम्हाला डीपनेक जर तुम्हाला घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने डीपनेकमध्ये बदल करावा लागतो, तेही फक्त गळा रुंदीमध्ये, खालच्या बाजूला उंची जिथं आपण मोजतो तिथं.
वरती आपल्याला बिलकुल बदल करायचा नाही, जर बदल केला तर व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही. तर आता आपण कट करून घेऊयात. तर मी बोटनेकच कट करून दाखवणार आहे, तुम्ही डीप नेक सुद्धा कट करू शकता. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला कटिंग करायचा कंटाळा येतो किंवा भीती वाटते आपल्याला, ब्लाऊज शिवायला आवडतात पण कटिंग जमत नाही. अशा कोणी ताई असतील की त्यांना भीती वाटते शिवायची किंवा कटिंग करायची, तर त्यांनी मला कॉल करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न मिळतात, तसंच मी सपोर्टसुद्धा करत असते. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या मी स्वतः सॉल्व्ह करत असते. तर आता आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि एक एक पॉईंट कसं कट करायचं मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. हा जो एक पॉईंट आहे अगदी नॉर्मल अशा प्रकारे कट करायचा आहे अशा पद्धतीने. इथं पण हा जो एक पॉईंट आहे तोही सेम त्याच पद्धतीने. हे दोघंही एक एक पॉईंट आपण कट केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा भाग दिसणार आहे इथं ओपन. आता आपण प्रिन्सेसचा जो आकार आहे तो कट करून घेऊयात. इथं आपले पुढचे सुद्धा पार्ट कट झालेले आहेत. आता आपण बाहीचं माप टाकून घेऊयात. बाहीचं माप टाकण्यासाठी आपण बाहीची घडी करून घेणार आहोत. बऱ्याचशा आता महिला आहेत की त्यांना बाहीचे व्हिडिओ बघितलेले नाहीत, त्यांनी बाहीचे भरपूर असे बाहींचे व्हिडिओ टाकलेत. आता लेटेस्ट मी एक कमेंट वाचली की 34 साईज आणि सॉरी 38 साईज आणि 40 साईजची बाही दाखवा. मी ज्या आधीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये बऱ्याचदा बाही दाखवलेली नाही, कारण पूर्ण 28 ते 50चे व्हिडिओ मी बाहीचे तयार केलेले होते आणि ते जर तुम्हाला मिळत नसतील तर मला कमेंट करायची आहे किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. तर मी ती बाहीसुद्धा कट करून दाखवणार आहे त्या ताईंना. आता प्रत्येकाच्या कमेंटवरती मी रिप्लाय करत आहे. तर त्या ताईंची 38 आणि 40 इंचची बाही कशी कट करायची मी ते दाखवणार आहे. त्याआधी आपण आता जे 36 साईजचं कटिंग केलेलं आहे ते कटिंग करून घेऊयात. बाहीचे उंचीचे माप सांगितले तर अजून सोपं पडतं आपल्याला. आता आपण ही बाही लेटेस्ट 10 इंचाची बाही सध्या जास्त चालली आहे, तर तयार 9 इंचाची बाही घेऊयात. अर्धा इंच आधी इथं टिक करून घेऊयात. 9 इंच तयार, तुम्ही 10 इंच सुद्धा तयार घेऊ शकता. इथून आपल्याला रेषा मारून घ्यायची आहे. आता 36 साईज आहे तर 36चा चौथा भाग प्लस अर्धा इंच, कारण 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. इथून आपल्याला 3.5 इंच ते 3.75 इंचवरती खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. इथून 2 इंच, कारण 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. दंडघेर आता प्रत्येकाचा सेम नसणार आहे, तर दंडघेरचं माप मी 6.5 घेतलेलं आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण इथं रेषा मारून घेऊयात. बऱ्याचदा काय होतं, 36 साईजचं जे दंडघेरचं माप आहे काही महिलांचं 5 5.5 असंही असू शकतं, तर तुमच्या दंडघेरचं माप टाकायचं आहे आणि शिलाई मार्जिन हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आता आपण बाहीला शेप देऊन घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं शेप घेऊन दाखवत असते आणि मोजूनही दाखवते की पाठीमागचा शेप किती इंचावर द्यायचा आहे आणि पुढचा किती इंचावरती. अशाच प्रकारे आपला शेप आला पाहिजे. जर तुमचा शेप येत नसेल नीट तर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तर पाठीमागचा जो आकार आहे तो मी 2.75 इंचावरती दिलेला आहे आणि पुढचा जो आकार आहे तो आपण 1.5 इंचावरती घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा आकार दिलेला आहे. अशाच पद्धतीने आपण ही 36 साईजची बाही टीक करून घेतलेली आहे आणि खुल्या भागाकडून कसं घ्यायचं, किती कमी घ्यायचं. मला पाठीमागे बरेचसे मेसेज आले होते व्हॉट्सअपवरती की खुल्या भागाकडून म्हणजे कसं कमी करायचं. तर ही जी ओपन बाजू असते हा खुला भाग असतो आणि खुल्या भागाकडून कमी करणं म्हणजे ही जी उंची घेतलेली असते आपण प्रॉपर उंची, तिथून आपल्याला हा खुला भाग म्हणजे इथं आपल्याला कमी करून घ्यायचं असतं. तर हे प्रत्येक मापासाठी किती इंच म्हणजे किती इंच उंचीच्या बाहीसाठी किती इंच कमी करायचं आहे याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आपण 1 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, तुमचे बाहीचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. तर आता आपण ही बाही कट करून घेऊयात आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, तुमचे सगळे डाऊट व्हिडिओमध्येच क्लिअर होऊन जातात. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुमचे जे डाऊट आहेत ते तुमच्याजवळ राहून जातात आणि नंतर कमेंट करून तुम्ही विचारतात की हे कसं घेतलेलं आहे. मी व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सर्व सांगितलेलं असतं. तर इथं आपली ही 9 इंच तयार बाही कटिंग झालेली आहे आणि आज आपण 36 साईजचं बोट नेकचं पेपर पॅटर्न कट केलेलं आहे आणि यामध्ये मी डीप नेक कसा घ्यायचा आणि कुठं कमी करायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. 2 in 1 video मी इथं तयार केलेला आहे. त्या ताईंनी तसं लिहिलेलं नव्हतं की पुढचा मला डीपनेक हवा आहे किंवा बोटनेक. समजा आता त्या ताईंनी मला कमेंट केलेली त्यांना डीपनेक हवा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी म्हणजे झालाच नसता. काय झालं असतं की व्हिडिओ टाकला असता पण ते थोड्या नाराज झाल्या असत्या. तर लिहिताना लिहायचं आहे तुम्हाला की तुम्हाला कशा पद्धतीने किंवा पाठीमागे बोटनेक हवा असेल तर पुढे डीपनेक किती इंचाचा हवा आहे हे सगळं लिहून पाठवायचं आहे. आणि तुमचं नाव लिहायला विसरायचं नाही, जेणेकरून मला तुमचं नाव व्हिडिओमध्ये घेता येईल. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 36 साईज बोटनेक प्रिन्सेस कटची कटिंग केलेली आहे आणि कुठला प्रकार तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.